प्रश्न 1. सखू पुन्हा माहेरी का आली आणि रमाई एवढी संतापलेली का आहे? उत्तर 1. सखूचा परत येणं हे फक्त माहेरचं प्रेम नाही, तर तिच्या आत्मसन्मानाचं युद्ध आहे. रमाईला वाटतं की सखू मुद्दाम घरातील वाद अधिक भडकवते, पण खरी गोष्ट अशी आहे की सखूला सतत एकटी सोडण्यात आलंय. पुढच्या भागात हेच वातावरण इतकं गरम होईल की रमाई सखूवर आरोप करेल, तू दागिने विकून घरचं नाव बुडवलंस. आणि इथून खरी आगीला पेटवणारी वळणं सुरू होतील. प्रश्न 2. शिवप्पा एवढा गप्प का बसलाय? तो खरोखर दोषी आहे का? उत्तर 2. शिवप्पाचा शांतपणा म्हणजे त्याची चूक नाही, तर त्याच्या मनातील अपराधीपणाची छाया आहे. सखूवर झालेला खोटा आरोप खरा आहे असं वाटावं अशी परिस्थिती निर्माण केली गेली आहे. पण इथे ट्विस्ट असा आहे की दागिने विकणारा कोणीतरी घरातीलच जवळचा व्यक्ती आहे. भविष्यात उघड होईल की शिवप्पाच्या गप्प राहण्यामुळेच सखूचं आयुष्य नरक बनलं आणि मग त्याचा उद्रेक झाल्यावर तो पूर्ण घर हलवून टाकेल. प्रश्न 3. सखूची आई एवढी कठोर का वागत आहे? उत्तर 3. आईला खरं तर आपल्या लेकीचं दुःख पाहवत नाही, पण तिला वाटतं कठोर राहिलं तरच सत्य उघड होईल. तिचे शब्द अंगारासारखे आहेत, पण तिचं हृदय वितळलेलं आहे. भावी भागात आपण पाहू, आईच गुप्तपणे पुरावे गोळा करत आहे आणि एका क्षणी तीच सखूच्या सासरी जाऊन, माझ्या लेकीवर खोटं लावलं, आता पहा मी काय करते, असं ठणकावून सांगेल. प्रश्न 4. सखूचं आयुष्य खरंच उद्ध्वस्त होणार आहे का, की नशीब तिची साथ देणार? उत्तर 4. सखूचं आयुष्य म्हणजे रणांगण, पण तिच्या डोळ्यांतली चमक अजून हरली नाही. सखूचं धैर्य आणि भक्ती हेच तिचं खरं शस्त्र आहे. पुढच्या कथेत विठ्ठलाची माया अचानक तिच्या रूपात येऊन सखूला धीर देईल. हा ट्रॅक पूर्ण प्रेक्षकांना भावनिक करेल, कारण दैवी हस्तक्षेपामुळे सखूचं आयुष्य नव्याने उजळणार आहे. प्रश्न 5. रमाई आणि सखूची टक्कर अजून कुठे जाणार? उत्तर 5. रमाई सखूचा संघर्ष ही सिरियलची खरी जान आहे. पुढे रमाई सखूला घरात न घालण्याचा शपथ घेईल, पण सखू आपल्या स्वाभिमानासाठी इतक्या धाडसाने बोलेल की घरातील लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह उभं राहील, खरं कोण, दोषी कोण? आणि इथेच रमाईचा गुपित समोर येईल, तिच्या हातातही त्या दागिन्यांचा काहीतरी संबंध आहे. प्रश्न 6. अप्पा एवढा खचलेला का दिसतोय? उत्तर 6. अप्पाचा खचणं म्हणजे तो एकटा पडल्याची जाणीव आहे. घरातल्या गोंधळात तो स्वतःला हरलेला मानतो. पण हा शांत, रडका अप्पा पुढे अचानक वाघासारखा गरजून उठेल. भावी भागात तो गावभर चौकशी करून सत्य काढेल आणि माझ्या सखूला बदनाम करणाऱ्याला मी जगू देणार नाही, असं ठणकावेल. हा सीन सिरियलमधील टर्निंग पॉइंट ठरेल. प्रश्न 7. सखूच्या आयुष्यात तिचे माहेरचे लोक काही बदल घडवतील का? उत्तर 7. हो, तिचा रंगा दादा आणि लखुमाई पुन्हा कथेत येणार आहेत. त्यांची भेट एकदम भावूक करणारी असेल. सखूच्या डोळ्यांतून अश्रू वाहतील आणि त्या भेटीत एक मोठं रहस्य उघड होईल की खोट्या दागिन्यांच्या कटात तिच्याच जवळच्या व्यक्तीचा हात आहे.
प्रेक्षकांना इथे धक्का बसणार आहे. प्रश्न 8. खोटे दागिने तयार करणाऱ्याचा भांडाफोड कधी होणार? उत्तर 8. हे रहस्य अजून काही भाग ताणून ठेवलं जाणार आहे. पण क्लायमॅक्समध्ये एक मेळाव्याचा प्रसंग असेल, जिथे खरे खोटे दागिने एकत्र येतील. तेव्हा घरात एकच गदारोळ होईल आणि खलनायक स्वतः उघडा पडेल. यानंतर सखूला तिचा मान पुन्हा मिळेल, पण त्याआधी तिच्यावर इतक्या यातना येतील की प्रेक्षकांचं डोळं पाणावल्याशिवाय राहणार नाही. प्रश्न 9. या सगळ्या नाट्यात विठ्ठलाची भूमिका काय आहे? उत्तर 9. सिरियलचं सखा माझा पांडुरंग.
नावच आहे
विठ्ठल
प्रत्येक वेळी वेगवेगळ्या रूपात
येऊन सखूच्या बाजूला उभा राहतो. कधी आईच्या रूपात, कधी भावाच्या रूपात, कधी एखाद्या अनोळखी प्रवाशाच्या रूपात. भविष्यात तोच सखूला योग्य वेळी संकेत देईल, सत्य उजेडात आण. हा दैवी ट्रॅक प्रेक्षकांना रोमांचित करेल. प्रश्न 10. या कथेचं पुढचं मोठं ट्विस्ट काय असू शकतं? उत्तर 10. मोठं ट्विस्ट म्हणजे घरातली व्यक्ती जी सर्वांच्या डोळ्यांसमोर देव देवतांवर श्रद्धा दाखवते, तीच खोट्या दागिन्यांच्या कारस्थानामागे असणार. आणि ज्या दिवशी हे उघड होईल, त्या दिवशी सखूचा सासर आणि माहेर दोन्ही एकत्र येऊन तिच्या पाठीशी उभं राहतील. पुढे कथा एका नव्या वळणावर येईल, जिथे सखू घराची खरी लक्ष्मी ठरेल आणि रमाईलाही तिचा कठोर स्वभाव बदलून मवाळ व्हावं लागेल.